अ, नमस्ते शेतकरी बांधवांनो, आज आपण अ, सांगली जिल्ह्यातील बावची या गावी आलो आहे. या ठिकाणी अ, केळीचं बाग दिसतंय आपल्याला प्लॉट. या ठिकाणी अल्विरॉनची टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. तर कशा पद्धतीने टेक्नॉलॉजी वापरली आणि कशा पद्धतीने फायदा मिळाला हे आपण जाणून घेऊया. सर नमस्ते, आपलं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. सुनील रघुनाथ पिसाळ, बावची,
बावची, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
अच्छा, तर आपण ह्या आपल्या केळीच्या प्लॉटमध्ये आलो आहे आता सध्या. अ, ह्या ठिकाणी आपली अल्विरॉनची टेक्नॉलॉजी वापरली. साधारणतः किती आळवणी आणि किती फवारणी झाली?
आपल्या आता एक अ, तीन फवारण्या झाल्यात आणि एक दोन आळवण्या झाल्या.
अच्छा, दोन आळवणी झाली. अच्छा, फवारणीमध्ये हा जो आपण बघतोय की रिबुस्टर आहे, हे या ठिकाणी वापरण्यात आलेलं होतं ना फवारणीमध्ये रिबुस्टर.
हां हां.
तर हे रिबुस्टरची ज्या वेळेला फवारणी झाली, <clears throat> रिबुस्टर आहे हे आपण सरांकडे बघतोय, हे सॉइलमेट आहे, आळवणी स्पेशल आहे, हे अपटेक करून द्यायचं काम करते.
आणि हे सॉलिमेट आहे आवणीसाठी दिलेलं आपण. हम्म. ओके, बरोबर.
हो. तर ह्या ठिकाणी सर आळवणी आणि फवारणी झाल्यापासून आपल्याला या केळीच्या प्लॉटमध्ये काय बदल जाणवला?
नाही, रिझल्ट चांगला आहे त्याचं. शायनिंग वगैरे केळीचं बघा, खोडवा आहे, खोडवा आहे कोण म्हणणार पण नाही. मी मागच्या वेळी पण
लावणीपेक्षा
अच्छा.
सांगितलेलं की खोडवा आहे, पण
हां,
हं.
खोडवा आहे असं कोण म्हणत पण नाही. लावणीगत दिसते या. शायनिंग बघा तुम्ही, क्वालिटी बघा.
अच्छा.
आणि हा माल आता एक्सपोर्टला काढायचा चाललाय सगळा
हां, हे बघ,
इराण आणि इराणला, दुबई ह्या भागात जाणार आहे हा माल सगळा.
खोडवा असून.
हा माल एक्सपोर्ट होणार आहे, विदेशात हा जो माल जाणार आहे.
हे हां, सौदी अरेबियाला, हा विदेशात जाणार.
खोडव्याचं हा माल असून हे विदेशात जाणार आहे.
हां,
आपण ह्या ठिकाणी पाहतोय, क्वालिटी बघा मालाची, शायनिंग पण जबरदस्त आहे एकदम. हे पाहतोय घड आपण. साईजबद्दल काय म्हणणं आहे सर आपलं? साईज एकसारखी आहे का?
साईज साईज एकसारखी आहे, साईज एकसारखी.
एकसारखी.
तुम्ही कुठेही बघा बागेत फिरून, कुठेही बघितले तर की साईज तुम्हाला एकसारखी दिसणार.
हम्म. तर या ठिकाणी पाहतोय की साईज पण एकसारखी आहे. <clears throat> एकंदरीत सर रिझल्ट कसा वाटला आपल्या अल्विरॉनचा?
रिझल्ट एक नंबर आहे. आता तुम्ही, आम्ही काय सांगतोय, आमच्या म्हणण्या बोलण्यापेक्षा तुम्ही तू स्वतः बघा,
जागेवर
स्वतः.
स्वतः बघून ही करा.
हो. अ, इतर शेतकरी बांधवांना आपण काय अभिप्राय द्याल सर?
नाही, आम्ही सांगेन ना की की बुवा खरोखर याचा रिझल्ट आहे, बूस्टरचा वगैरे रिझल्ट आहे. तुम्ही एकदा वापरून बघा, वापरल्याशिवाय तुम्हाला पण
अच्छा.
समजणार नाही.
कळणार नाही. आम्ही पण असंच म्हणायचं, पण ज्यावेळी आम्ही वापरलं त्याच वेळी आम्हाला कळालं.
अच्छा. अ, लावणीपेक्षाही खोडव्याचं तुम्हाला चांगलं
नाही, खोडव्याचा उतारा लावणीपेक्षा जास्त पडेल, जास्त पडेल.
जास्त पडेल. अच्छा, जबरदस्त असं रिझल्ट पण भेटले आणि टेक्नॉलॉजीची साथ पण भेटली तुम्हाला. ओके. अ, धन्यवाद सर आपण दिलेल्या अभिप्रायाबद्दल.